नमस्कार, मी उर्मिला, उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बेल्ट बनवणार आहे, म्हणजे आपण जे साडीवर पण वापरतो किंवा मग जो लॉंग ड्रेस असतो त्याच्यावर पण वापरतो मुली, तर आपण तो आज घरच्या घरी बनवणार आहे. तर बघा, इथं मी ब्लाऊज पीसातला कापडा जो उरलेला होता तो कपडा घेतलेला आहे. तर बघा हा मेल्टी कलर आहे, म्हणजे कोणत्या पण ड्रेसवर किंवा साडीवर मॅचिंग होईल हा. तर तो ब्लाऊज पीसामधलाच उरलेला आहे. आणि इथं घेतलेला आहे मी इलेस्टिक. तर हे इलेस्टिक पण घरातल्या म्हणजे माझ्या लहान मुलीच्या ड्रेसच्या पॅन्टीच्या याच्यामधला होता हा, तर तो घेतलेला आहे काढून मी. तर हा पण घरच्या घरीच होता. आणि इथं घेतलेली आहे एक बांगडी. तर बघा, हिची वाली लांबी आहे, तर लांबी तुम्ही कमी जास्त करू शकता. तर बघा, लांबी मी याची वाली 45 घेतलेली आहे, तर तुम्ही याची वाली 25 किंवा 30 पण घेऊ शकता. आणि इथं रुंदी घेतलेली आहे 3.5 आणि याची वाली लांबी आहे 23. तर हा पण घरच्या घरीच होता माझ्याकडे पडलेला. तर बघा, ही 1 इंचाची आहे. तर आता आपल्याला पहिले हे जे आहे याची मी प्रेस करून घेतलेली आहे याची मध्यभागी, म्हणजे याची घडी छानपैकी पडते. तर हे बघा, अशी इस्त्री मारून घेतलेली आहे. तर बघा, आता आपल्याला हे बेल्टाचं माप बघायचं आहे असं, आणि असं आपल्याला याच्यावर खडून अशी मार्किंग करीत जायची आहे सगळीकडं या पद्धतीने. तर बघा, मी खडूने मार्किंग करून घेतलेली आहे सगळीकडून, इथून तिथून करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला इकडून काय करायचं, असं थोडंसं असं दोन्ही कोण पण अशी टीप मारून घ्यायची आहे थोडी थोडी. आणि हा कपडा इकडचा सोयीचा आहे, हा उलटा आहे, उलट्या बाजूने आपल्याला अशीच टीप मारायची इकडून पण आणि अशी पण. तर उलटं कापड ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपण हे दोन्ही कोण अशा टिपा मारून घेऊया या पद्धतीने.
तर बघा टीप मारून घेतलेली आहे आणि थोडं थोडं जे कापड उरलेलं होतं ते कट करून घेतलेलं आहे आणि थोडंसंच ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे आणि याला आता सुईचं करून घ्यायचं आहे. एकच आपल्याला असं कपडा धरून घ्यायचा आहे आणि सुई त्याच्यातून ओवून परत ह्या धाग्यातून आपल्याला सुई अशी काढून घ्यायची आहे. आणि आता सुई उलटी घालून याच्यातून तिकडं काढून घ्यायची आहे आपल्याला या पद्धतीने. तर बघा असं. आणि आता इकडून आपल्याला हे असं थोडंसं आतमध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे लवकर आतमध्ये जाईन हे कापड. आणि तुम्ही कोणत्या पण कापडाचं बनवू शकता किंवा तुम्हाला साडीवर मॅचिंग लागत असलं तुम्ही साडीचं कापडामधून पण करू शकता किंवा काठपदर साडी असते त्याच्या काठापासून पण बनवू शकता. असं नाही की तुम्ही असंच बनायला पाहिजे, तुम्हाला जसं आवडेल तसा कलरचं बनवू शकता, सेम असंच. तर बघा आता हे धागा काढून घेऊया आणि आपल्याला ह्याच पद्धतीने आता हे इलेस्टिक याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याला पण असंच इथं पॅक करून घ्यायचं आणि त्याच्यामधून घालून घ्यायचं आहे. आधी हाताने सवण करून घेतलं तरी पण चालेल किंवा इस्त्री मारून घेतली तरी चालेल याच्यावरती असं. तर बघा आता असं याच्यातून घालून घ्यायचं आहे आणि या धाग्याने असं आपल्याला ओढून घ्यायचं आहे. आणि इकडून पण याला धरून राहायचं म्हणजे हे परत आतमध्ये जाऊ शकतं, त्याच्यामुळं दमानेच ओढायचं आहे आपल्याला. तर बघा आता मी काढून घेतलेला आहे. जो धागा आपण कट करून टाकूया, जो आपण सुईला घातलेला होता तो. तर बघा आता ह्या पद्धतीने आता हे मध्ये घालून घ्यायचे थोडंसं असं आणि इथून आपल्याला अशी याच्यामध्ये घालून ही टीप मारून घ्यायची, अशी इथं पॅक करून घ्यायचं आहे दोन्ही याच्यात, म्हणजे हे आपलं मधलं इलास्टिक दिसलं नाही पाहिजे. तर बघा मी दोन्ही भाग पॅक करून घेतलेला आहे दोन्ही साईडचे. तर आता आपल्याला ही बांगडी याच्यामध्ये घालून घ्यायची अशी या साईडने अशी, आणि अशी आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि तिकडून पण तसंच करून घ्यायचं आहे आपल्याला. अशी टीप मारल्याच्या नंतर आपल्याला ही अशी सरळ सरळ लाईनीत घ्यायचं आणि अशी टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे अशी इकडून. तर बघा अशी आपण याला दोन्हीकडून पॅक करून घेऊया असं.
तर बघा, मी इथं टीप मारून घेतलेली आहे दोन्ही साईडनी, तरी मधून जातं मग टीप मारल्यावर. तर बघा, आपला असा बेल्ट तयार झालेला आहे. तर असा, तर तुम्हाला आजची बेल्टची व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तर बघा, हे फायनल लुक.